नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण हे जे मोत्याचे वॉल हँगिंग आहे याचे हे खालचे गोंडे कसे बनवायचे आणि हा वरचा पार्ट कसा बनवायचा हा व्हिडिओ बघणार आहोत. तर हे जे मोत्याची मधलं स्वस्तिक आहे हे आपण शिकवणी क्रमांक 38 मध्ये पाहिलेलं आहे. जर मैत्रिणींनो तुमचा तो व्हिडिओ मिस झाला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर किंवा ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिकवणी क्रमांक 38 ह्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्हाला हे मोत्याचं स्वस्तिक कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मिळून जाईल. तर आज आपण हे मोत्याचं वॉल हँगिंग पूर्ण करणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया आता हे वॉल हँगिंग बनवायचं कसं. तर आज आपण वॉल हँगिंगचे पार्ट 2 बघत आहोत. पार्ट 1मध्ये आपण हे स्वस्तिक कसं बनवायचं याचा व्हिडिओ बघितला होता. आज आपण हा वरचा पार्ट कसा बनवायचा आणि हे गोंडे कसे लावायचे हे बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आधी आपण बघून घेऊयात. यासाठी 6 नंबरचे आपण पांढरे, गुलाबी आणि गोल्डन रंगाचे असे मोती वापरलेले आहेत. त्यासाठी 50 नंबरचा धागा, 7 नंबरची सुई हे आपलं नेहमीच साहित्य आहे, हे आपण वापरलेलं आहे. आता ह्या गोंड्यांसाठी हे मी पॉम्पॉम्स घेतलेले आहेत. त्यानंतर इथे शुभ लाभ, यासाठी इथे शुभ लावलेला आहे आणि लाभ आपण दुसऱ्या वॉल हँगिंगवर लावणार आहोत. तर हे बाजारामध्ये कुठेही मार्केटमध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल शुभ लाभ. तर हे मी घेतलेलं आहे. त्यानंतर हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी याला पाईप्स म्हणतात, तर हे पाईप्स मी घेतलेले आहेत. हे पाईप्स पण तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये 10 रुपयाला एक पाकीट, त्यामध्ये साधारण 20 पाईप्स असतात. हे पण तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळून जाईल. यानंतर हे जे शुभ मी लावलेलं आहे तर ते कशावर लावलं आहे, तर हे जो आपला बारीक पुठ्ठा असतो या पुठ्ठ्याला मी एक गोल कापलेला आहे. यावर तुम्ही कुठलाही गुलाबी रंग व्यवस्थित वॉटर कलर दिलात किंवा कुठलाही गुलाबी रंग देऊन घेतलात आणि त्यावर आपण असं हे शुभ जे आहे ते इथे आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे. आणि इथे या गोंड्यांना जॉईन करताना इथे मी ही फुलं लावलेली आहेत. तर ही फुलंसुद्धा मार्केटमध्ये तुम्हाला 20 रुपयाच्या पॅकेटमध्ये साधारण 10 ते 12 फुलं ही सुद्धा तुम्हाला कुठेही मिळून जातील. तर काय साहित्य लागणार आहे हे व्यवस्थित तुम्ही पॉज करून सगळं बघून घ्या की काय काय साहित्य लागणार आहे. यामध्ये थोडं कमी जास्त झालं तरीही चालेल, तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार बनवू शकता. चला तर आपण आता सुरुवात करूया हा वरचा पार्ट कसा बनवायचा. सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि इथे 2 गाठ मारून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला 4 गोल्डन रंगाचे मोती घालून घेणार आहोत.
4 गोल्डन रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत आपण. आणि पहिला जो मोती आहे आपला, या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ही आपली नेहमीचीच विण आहे, त्यामुळे थोडं फास्ट घेते मी इथे. यानंतर मी नेहमीसारखा दोरा गोल फिरवून घेते आहे. दोरा व्यवस्थित गोल फिरवून घेतलेला आहे. यानंतर इकडचा जो हा मोती आहे या मोत्यामध्ये आपल्याला अजून एक राऊंड तयार करायचा आहे. धाग्यामध्ये आपण 3 पांढरे मोती घालून घेणार आहोत. 3 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत आणि याच गोल्डन मोत्यामधनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे दुसरा राऊंड इथे आपला तयार झालेला आहे. आता हा जो मधला मोती आहे यातनं सुई बाहेर काढून अजून एक राऊंड तयार करायचा आहे. तर असे आपल्याला टोटल इथे 12 राऊंड तयार करायचे आहे. म्हणजे हा पहिला राऊंड, हा दुसरा राऊंड, असे आपले हे जे 2 राऊंड झाले याच्या पुढे आपल्याला टोटल 12 म्हणजे 10 राऊंड म्हणजे टोटल आपल्याला 12 राऊंडची एक पट्टी बनवायची आहे. त्यामध्ये हा जो पहिला असणार आहे, हा गोल्डन मोत्याचा राऊंड असणार आहे. त्यानंतर इथे पांढरा राऊंड म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 राऊंड जे असणार आहे ते पांढरे असणार आहे. फक्त इथे आपल्याला एक गोल्डन मोती घालायचा आहे. आणि त्यानंतर इकडचा जो हा 12वा राऊंड असणार आहे आपला तो पण परत गोल्डन, म्हणजे पहिला आणि 12वा गोल्डन राऊंड असणार आहे आणि मध्ये आपल्याला सगळे पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. तर ही जी पहिली पट्टी आहे हीच तुम्ही सुद्धा करून घ्या, मी सुद्धा करून घेते. आता ही आपली 12ची पट्टी तयार झालेली आहे. पहिला पूर्ण गोल्डन राऊंड, त्यानंतर शेवटचा हा 12वा जो राऊंड आहे हा पण पूर्ण गोल्डन आणि मध्ये जे 10 राऊंड आहेत हे पांढऱ्या मोत्यांनी विणून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हा पहिला जो गोल्डन राऊंड आहे हा सोडून द्यायचा आणि हा जो पांढरा राऊंड आहे यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. पहिला गोल्डन राऊंड सोडून द्यायचा, दुसऱ्या वरच्या पांढऱ्या मोत्यामधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 व्हाईट मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3, 3 व्हाईट मोती घालून घ्यायचे आहेत.
आणि हा जो पांढरा मोती आहे ज्यातनं आपण सुई बाहेर काढली होती, हा पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा पांढरा मोती अशा दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला एकाच वेळेला बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपसाठी धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. दोन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. दोन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत परत धाग्यामध्ये. आता हे दोन पांढरे मोती आणि हा तिसरा एक पांढरा मोती अशा तीन मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा आपल्याला सेम दोन मोती पांढरे घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. दोन पांढरे मोती घालून घेतले आणि तीन मोत्यांमधनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता या प्रकारे तुम्हाला हा जो पांढरा मोती दिसतोय याच्यापर्यंत तुम्हाला हे जे दोन दोन मोती घेऊन आहे हे राऊंड तुम्हाला पूर्ण करायचे. आता इथे आपले टोटल सगळ्यात खालच्या लाईनमध्ये 12 राऊंड आले होते. वरच्या राऊंडमध्ये आपले फक्त 10च राऊंड आले पाहिजे, कारण आपण एक इथला आणि एक इथला हे राऊंड स्किप करतो आहोत. तर तुम्ही दुसरी लाईन पूर्ण करून घ्या. आता इथे दुसरी लाईन मी पूर्ण केलेली आहे. पहिल्या लाईनमध्ये 12 राऊंड होते, दुसऱ्या लाईनमध्ये 10च राऊंड आहे. यानंतर आता हा पहिला राऊंड सोडून द्यायचा आहे. इथे आपल्याला 3 राऊंड करायचे आहे, तो पण हा राऊंड सोडून द्यायचा आहे. इथपर्यंतच आपल्याला राऊंड करायचा आहे, म्हणजे इथला पहिला हा राऊंड सोडून द्यायचा आहे आणि इकडचा हा पहिला राऊंड सोडून द्यायचा आहे, बरोबर. तर आपल्याला 1 2 3 4 5 6 7 आणि 8 याच्यावर आपले 8 राऊंड बसले पाहिजे. हे 8 राऊंड केल्यानंतर ह्याच्यावर 6 राऊंड करायचे, 6वर 4 आणि 4वर 2 राऊंड करायचे आणि 2 राऊंड केल्यानंतर आपण पुढे काय करायचं हे बघूयात. आता इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जो पार्ट आहे पूर्ण हा करून घेतलेला आहे. वरती हे 2 राऊंड आलेले आहे, त्याच्या खाली 4 राऊंड, 6 राऊंड, 8 राऊंड, 10 राऊंड आणि 12 राऊंड अशी ही जी आपली पट्टी आहे ही आपण तयार करून घेतली आहे. आता वरती आपल्याला लटकवण्यासाठी हँगिंग हुक म्हणा किंवा आपल्याला कसं बनवायचं ते आपण बघूयात. तर वरती आपण ह्या साईडच्या मोत्यामधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये 4 गोल्डन मोती घालून घ्यायचे आहेत आपल्याला. 4 गोल्डन मोती घालून घेतलेले आहेत. एक गुलाबी मोती घालायचा आहे आणि परत 4 गोल्डन मोती घालायचे आहेत.
4 गोल्डन मोती, एक गुलाबी मोती आणि परत 4 गोल्डन मोती असं घालून घेतलेलं आहे. आणि हा जो दुसरा पांढरा मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हा जो दुसरा पांढरा मोती होता यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुई आता आपण खालच्या दिशेने घेऊन जाऊयात, म्हणजे हुक जे आहे आपलं ते घट्ट बसेल. अजून थोडीशी आपण सुई जी आहे ती फिरवून घेऊयात, म्हणजे हुक आणखीन घट्ट बसेल. आणि आपण एका ठिकाणी गाठ मारून घेऊ. आता इथे मी गाठ मारून घेते आहे. अशा प्रकारे इथे गाठ मारलेली आहे. धागा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ही स्वस्तिक जी आहे ही याला आपल्याला जॉईन करायची आहे. तर ती कशी जॉईन करायची आहे हे आता आपण बघूयात. धाग्याला मी इथे गाठ मारून घेते आहे. आता आपल्याला हे स्वस्तिक या वरच्या पार्टला जॉईन करायचं आहे आणि इथे आपण जॉईन करण्यासाठी हे पाईप्स वापरलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं ते व्यवस्थित बघा. हा जो पहिला गोल्डन मोती आहे या गोल्डन मोत्यामधनं आधी मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहिल्या गोल्डन मोत्यामधनं इकडच्या दिशेने सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाईप आहे हा पाईप आपल्याला असा काढून घ्यायचा आहे धाग्यातनं. अशा प्रकारे पाईप मी काढून घेतलेला आहे. आता हा जो पहिला खालचा मोती आहे स्वस्तिकचा, ह्या मोत्यामधनं सुई आपल्याला इकडच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथे आपल्याला परत अजून एक पाईप जोडायचा आहे. आता आपल्याला परत अजून एक पाईप घालून घ्यायचा आहे जॉईन करण्यासाठी. तर आता लक्षात घ्या, जी मोठी बाजू आहे ती आपण वरती घेतलेली आहे आणि छोटी बाजू जी आहे पाईपची ती खाली घेतलेली आहे. प्रत्येक वेळेला पाईप घालताना व्यवस्थित लक्ष द्या, पाईपची जी मोठी बाजू आहे ती वरती आली पाहिजे आणि लहान तोंडाची जी बाजू आहे ती खाली यायला पाहिजे. आता आपल्याला अशा प्रकारे सुई परत घालून घ्यायची आहे धाग्यामध्ये, हे बघा अशा प्रकारे. आणि परत हा जो गोल्डन मोती आहे ह्याच मोत्यामधनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आहे, व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे, हा जो पुढचा पांढरा मोती आहे ह्या मोत्यातनं सुद्धा सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
इथे परत आपल्याला अजून एक पाईप घालून घ्यायचा आहे. पाईप घालताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाईपची मोठी बाजू वरती असली पाहिजे, लहान बाजू खाली असली पाहिजे, अशा प्रकारे. त्यानंतर हा जो वरचा पांढरा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतर हा जो दुसरा पाईप आहे ह्या पाईपमधनं सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. इन शॉर्ट आपल्याला गोल फिरवून घ्यायचा आहे धागा. त्यानंतर हा जो परत पांढरा मोती आहे खालचा यातनं सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं, हे बघा ह्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं पण मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत पाईप घालून घ्यायचा आहे. पाईप घालताना परत मोठी बाजू वरच्या दिशेने, लहान बाजू खालच्या दिशेने, अशा प्रकारे. आता परत हा जो मोती आहे पांढरा यातनं सुई बाहेर काढायची आहे एकाच मोत्यातनं. यानंतर ह्या पाईपमधनं सुई बाहेर काढायची आहे. परत ह्या पांढऱ्या मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं, अशा दोन पांढऱ्या मोत्यांमधनं परत सुई बाहेर काढायची आहे. परत आपल्याला पाईप घालून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे वेगवेगळ्या आकाराचे पाईप्स मिळतील प्रत्येकाच्या सिटी वाईज, तर तुम्हाला कुठलेही पाईप्स मिळाले तरी चालतील, असेच पाईप्स पाहिजे असं काही नाही. परत मी पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. या पाईपमधनं सुई बाहेर काढून घेऊयात आणि पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे पूर्ण पाईप जोडत जोडत शेवटपर्यंत आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे. हे पाईप्सनी मी हे दोन्ही पार्ट जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे गोंडे कसे बनवायचे, खालचे लटकन कसे लावायचे हे बघणार आहोत आधी आपण. आता हा जो मधला कसा लावला आहे आपण आधी इथून सुरुवात करू आणि मग बघूया. तर आता हे बघा, हे जे आहे आपले खालची जी पट्टी आहे ही 12 राऊंडची पट्टी आहे. तर एक ह्या साईडनी मोजा किंवा ह्या साईडनी मोजा, आपल्याला सेंटर पॉईंट घ्यायचा आहे फक्त. 1 2 3 4 5 आणि 6. 6 मधला जो हा मधला जो आहे हा आपल्याला आता घ्यायचा आहे. इथून मी मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. हे बघा, या मधल्या मोत्यामधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 2 गोल्डन मोती घालायचे आहेत, त्यानंतर 2 गुलाबी मोती घालायचे आहेत आणि 2 पांढरे मोती घालायचे आहेत.
2 गोल्डन, 2 गुलाबी, 2 पांढरे असे आपण 6 मोती घालून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जे फूल आहे हे फूल आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. त्या फुलाची जी बाजू असणार आहे ती बाहेरच्या बाजूने आली पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे बाहेरच्या बाजूने फुलाची बाजू आली पाहिजे. यानंतर आपल्याला सेंटरमध्ये गुलाबी रंगाचा गोंडा, याला पॉमपॉम्सही म्हणतात, गोंडाही म्हणतात. तर आपण हा गुलाबी रंगाचा गोंडा जो आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आणि इथे आपण वरती त्याला पांढऱ्या रंगाचा मोती लावू. असा पांढऱ्या रंगाचा मोती आपण इथे लावू शकतो. आणि आता आपल्याला ह्या गोंड्यातनं खालच्या बाजूने आणि नंतर ह्या फुलामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. गोंड्यातनं आणि नंतर फुलातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आणि थोडंसं ताट ओढून घ्यायचं आहे इथे. अशा प्रकारे हा जो पहिला गोंडा आहे आपला हा इथे व्यवस्थित जॉईन झालेला आहे. यानंतर इथे तुम्ही गाठ मारली तरीही चालेल किंवा ह्याच मोत्यांमधनं आपण सुई जी आहे ही प्रत्येक मोत्यामधनं बाहेर काढून घेऊयात. अशा प्रकारे सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो एक मधला स्पेस आहे हा सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या मधल्या स्पेसमधनं म्हणजे इथून आपल्याला ह्या मोत्यामधनं सुई परत बाहेर काढायची आहे. तर आता मी काय करते की इथे गाठ मारून घेते. इथले वरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आधी आपल्याला सुई आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायची आहे या पांढऱ्या मोत्यातनं आणि इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ कशी मारते ते ह्या वेळेला मी तुम्हाला दाखवतीये, व्यवस्थित बघा. इथे गाठ बसलेली आहे. धागा इथे आपल्याला कट करायचा आहे. परत पुढच्यासाठी आता परत पुढचा धागा घेतलेला आहे. धाग्याला गाठ मारून घेतली मी शेवटी आणि आता हा मधला स्पेस सोडून द्यायचा आणि पुढच्या मधल्या स्पेसमधनं म्हणजे ह्या मोत्यामधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 गोल्डन मोती घालायचे आहेत, यानंतर 2 गुलाबी मोती घालायचे आहेत, परत 2 गोल्डन, परत 2 गुलाबी आणि मग 2 पांढरे.
असे आपण टोटल इथे 10 मोती घालून घेतलेले आहेत. 2, 2 4, 2 6, 2 8 आणि 2 10 असे 10 मोती घालून घेतलेले आहेत. परत एकदा आपल्याला हे जे फूल आहे हे घालून घ्यायचं आहे. बाहेरच्या दिशेने फुलाची बाजू यायला पाहिजे. आता आपल्याला इथे ब्ल्यू रंगाचा पॉमपॉम घालून घ्यायचा आहे. सुई मी बाहेर काढून घेते व्यवस्थित. आता इथे परत पांढरा मोती लावायचा आहे वरती, म्हणून पांढरा मोती घालून घेतला आहे. आणि आता दुसऱ्या बाजूनी पॉमपॉममधनं खाली आणि नंतर फुलातनं पण खाली अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि घट्ट धागा थोडासा ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे आपला दुसरं जे आहे गोंडा तो पण तयार झालेला आहे. आता तुम्ही इथे गाठ मारली तरीही चालेल किंवा मी वरती चार चार मोत्यांमधनं सुई काढून बाहेर काढतीये असं केलं तरीही चालेल. या चार चार मोत्यांमधनं सुई मी वरच्या दिशेने बाहेर काढून घेते आहे आणि इथे त्याच पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढते आणि इथे आपण गाठ मारून घेऊ. गाठ मारायची आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. धागा इथे आपण कट करून घेऊ. आता मी तुम्हाला किती मणी घालायचे ते फक्त सांगते आणि पुढची जी ही गोंडा लावण्याची आणि फूल अडकवण्याची जी स्टेप आहे ही तुम्ही करा. आता इथे पुढच्या स्टेपमध्ये इथे परत एक गॅप सोडून मधल्या मोत्यातनं परत मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये 2 गोल्डन मोती घेऊयात, 2 पिंक मोती घ्यायचे, गुलाबी मोती. त्यानंतर परत 2 गोल्डन मोती घालायचे आहेत, परत 2 पिंक मोती घालायचे आहेत, परत 2 गोल्डन, 2 पिंक आणि आता 2 पांढरे.
2 2 4 2 6 8 10 12 आणि 16 असे 16 मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. यानंतर फूल घालायचं आहे, गुलाबी गोंडा घालायचा आहे, मोती लावायचा आहे आणि इथला जो गोंडा आहे तो तयार झाला तुमचा. यानंतर हा एक गॅप सोडून इथून आपल्याला बाहेर काढायचा आहे, सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला आपण इथे आता इथला जो तिसरा गोंडा आहे हा मी पूर्ण करून घेतलेला आहे. तर इथे आपण 6 मोती घातले होते, इकडे आपण 10 मोती घातले होते, यानंतर इकडे आपण 14 मोती घातले होते. इथे आपल्याला चौथ्या गोंड्यासाठी 18 मोती घालायचे, 18 मोती घालायचे. आपण कोणते कोणते घालायचे ते आधी बघून घेऊयात आणि नंतर खालची स्टेप तुम्ही करा. 2 गोल्डन मोती, 2 गुलाबी मोती, यानंतर परत 2 गोल्डन मोती, 2 गुलाबी मोती, परत 2 गोल्डन मोती, 2 गुलाबी मोती, 2 गोल्डन मोती. ही जी स्टेप आहे गोल्डन गुलाबी गोल्डन गुलाबी ही आपली 4 वेळा यायला पाहिजे. गोल्डन गुलाबी 1, गोल्डन गुलाबी 2, गोल्डन गुलाबी 3, गोल्डन गुलाबी 4. आणि आता आपल्याला 2 पांढरे मोती घालायचे आहेत, 2 पांढरे मोती. इथे आपल्याला फूल घालायचं आहे आणि आपल्याला इथे ब्ल्यू कलरचा गोंडा ॲड करायचा आहे. आता हे 4 आपले झालेले आहेत तयार. इकडे तुम्हाला 3 ॲड करायचे. हा मधला गॅप सोडून ह्या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. यानंतर हा जो आपण जसा बनवला आहे ब्ल्यू कलरचा हा सेम इथे बनवायचा आहे. परत एक गॅप सोडून हा बनवायचा आहे आणि पुढच्या गॅपमध्ये आपल्याला हा बनवायचा आहे. म्हणजे हे 1 2 3 हे सेम तुम्हाला इथे 1 2 3 असे इथे आपल्याला बनवायचे. हे तुम्ही बनवून घ्या. आता इथे मी इकडचे गोंडे पण बनवून घेतलेले आहे. इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका पुठ्ठ्याला गोल आकारामध्ये कापून त्याला रंग दिलेला आहे आणि त्यावर हे लाभ हे असं चिटकवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे सुद्धा ह्याला चिटकवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपलं शुभ लाभ हे वॉल हँगिंग जे आहे हे तयार झालेलं आहे. हे तुम्ही कोणालाही वास्तुशांतीला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतात. घराच्या दरवाजावर हे वॉल हँगिंग खूपच सुंदर दिसतं. त्याचप्रमाणे आता गौरी गणपती बसणार आहेत तर गौरी गणपतींच्या मागे सुद्धा हे शुभ लाभाचं वॉल हँगिंग खूपच सुंदर दिसेल. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.